चला, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आम्ही निघालो आज कोथलीगडला, जे सुमारे अंबरनाथपासून 55 किलोमीटर आहे आणि नेरळपासून पूर्वेकडे 11 किलोमीटर आहे. तर आज आम्ही कोथलीगडला सैर करणार आहे मित्रांसोबत. काही जुनीच आहेत आणि एक नवीन आहे फक्त सिद्धार्थ पाटील. तर 2 तासाचा प्रवास असेल. तर चला मित्रांनो, निघूया आपल्या वाटेला. गुड मॉर्निंग मित्रांनो. तो आम्ही पोहोचलेलो आहे आत्ता तब्बल 1 तासाचा प्रवास पार करून कशेलेला. तर मित्र थांबले चहा प्यायला. तर आपल्याला जायचं आहे, इथून जायचं आहे सरळ ह्या वाटेने. अजून काहीतरी अर्धा तासाचा रस्ता आहे. तर चला. तुम्ही बघू शकता, एकदम कच्चा रस्ता आहे आणि गाड्या चढत सुद्धा नाही. स्पोर्ट बाईक असून सुद्धा गाड्या चढत नाही. लय खराब रस्ता आहे मित्रांनो. याल तेव्हा जपून या, काळजी घ्या स्वतःची, कारण की लय स्लिपी रस्ता आहे, गाड्या चढत सुद्धा नाही. हे बघा, चढतच नाही गाड्या, कारण की रस्ताच तसा एकदम कच्चा रस्ता आहे. लय बेकार रस्ता मित्रांनो, कच्चा रस्ता, एकदम कच्चा घाट त्याला आपण बोलू शकता, कच्चा घाट. तर मित्रांनो, आम्ही फायनली या पेठ गावात पोहोचलेलो आहे आणि आता आम्ही ट्रॅकिंगला सुरुवात करतोय. गाड्या वगैरे पार्क केल्या आहेत. तर बघू शकता, समोरचा गड तुम्हाला दिसतोय, कोथली गड. त्या गडावरती आपल्याला जायचं मित्रांनो. तर गाड्या वगैरे आता पार्क केल्या आम्ही. तर जरा 2-5 मिनटं आम्ही थोडा विश्रांती घेऊन तर ट्रॅकिंगला सुरुवात करतो. तर मित्रांनो, आता फायनली आम्ही गाड्या पार्क करून आता ट्रॅकिंगला सुरुवात केली आहे. इथले जे रहिवासी आहेत ते बोलतात की अर्धा तासाचा ट्रॅक आहे म्हणून. तर आता बघूया किती तासाचा ट्रॅक आहे, किती टाईम लागतो वर जायला. तर चला, ट्रॅक सुरू करूया आपण.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता रस्ता कसा आहे, एकदम दगडांचा रस्ता आहे. तर मित्रांनो, याला तेव्हा जपून चाला, कारण की दगड पडण्याची शक्यता पण आहे, निसटतील दगड. तर मित्रांनो, ट्रॅक स्टार्ट करून फक्त आम्हाला 10च मिनटं झाले आहेत ना. हार्दिकची छाती नुसती वरती येले 10 मिनिटातच. अजून 25 ते 30 मिनटं चालायचं आम्हाला. इथंच एवढं दम लागले मित्रांनो. तर मित्रांनो, 15 मिनिटाचा ट्रॅक करून आम्ही सध्या थोडी विश्रांती घेतली, कारण की सकाळला ऊन बोलला तर लय लागतं, लय ऊन लागतं. तर 5 मिनटं आम्ही थोडा इथं बसून विश्रांती घेतो न परत पुढच्या ट्रॅकला सुरुवात करतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता असं जागोजागी टिकमार केलेली आहे गडाकडे जाण्याचा मार्ग. तर रस्ता चुकू नये म्हणून टिकमार करून ठेवले आहे. तर मित्रांनो, फायनली आपण किल्ल्याच्या महादरवाजापाशी पोहोचलेले आहे. पहिला दरवाजा त्याला म्हटलं जात आहे. तर बघू शकता तुम्ही किल्ल्याचा पहिला दरवाजा. बिकट परिस्थितीत बांधकाम पडलेलं आहे. तर मित्रांनो, फायनली 20 ते 25 मिनटं ट्रॅक करून आम्ही पोचलो आहे गडाच्या थोड्या खालच्या पायथ्याला, जिथून अजून 5-10 मिनटाचा रस्ता आहे. वरती तुम्ही बघू शकता, त्या टॉपवरती आपल्याला पोचायचं आहे मित्रांनो. अजून मिनिमम 10 ते 15 मिनटं चालायचं आहे. तर चला जाऊया लवकर.
तर मित्रांनो, आपल्याला गडावरती कारवीची फुलं देखील पाहायला मिळतात, पण ते पूर्णपणे उन्हामुळे सुकल्यात, उन्हाला चालू आहे म्हणून ते सुकल्यात पूर्णपणे.
पण आता पूर्णपणे सुकलेत सुकले.
तर नाहीतर पावसाला असतात तर अतिशय सुंदर असतं. पास नाही झालं, पाच इकडे बा. आता घामपोशी होता, आता रुमाल खाली ठेवला, व्हिडिओ चालू केली तर छातीनेच ते आतमध्ये गेले.
आता काय करणार?
तो बरोबर ना कसा मावाले बघ आता.
ऊनच तवर आता काय करणार. आणि त्याच्या फिटनेसचा राज म्हणजे चण्याची डाळ.
त्याचा फिटनेसचा राज म्हणजे बोलले चण्याची डाळ.
आला राहून दे आता, काय बोलणार
आज पण त्याला ऑर्डर आहे पकवाज वादकची. बघा ना कधी थकले माणूस.
नुसतं चढ उतार असल्यामुळे
तर कसा वाटतं तुम्हाला ट्रॅक?
ट्रॅक तसं आहे डिफिकल्ट आहे. स्टार्टिंगपासून नुसतं चढाव असल्यामुळे जरा दम लागायची शक्यता जाम आहे. आता
तर लोकांना इथं येणाऱ्यांना तुम्ही काय?
येणाऱ्यांना इतकीच आपण 5-5 मिनिटाला पाणी पित राहा, कारण आपला घसा कोरडा असल्यामुळे आपल्या चक्कर येऊ शकते, त्यामुळे पाणी हा आपण मेंटेन करावा.
तर मित्रांनो बरोबर आहे, येताना सोबत पाणी जास्त ठेवा मित्रांनो, कारण की उन्हाळ्याचे दिवस आहेत, ऊन पण बऱ्याच लागत आहे. तर 5-5 मिनटाला मित्रांनो पाणी पित राहा याल तेव्हा, कारण की चढावा जास्त असल्यामुळे दम लागत आहे. तर मित्रांनो आपण फायनली पहिला पॅच कंप्लीट केलेला आहे आणि पोचलेल्या किल्ल्याच्या एक पॅच खाली. तर मित्रांनो आपल्याला इथून जायचं आहे वरती टॉपला, अजून 10 ते 15 मिनटं लागतील आम्हाला. बघू शकता तुम्ही व्ह्यू, किल्ल्याच्या फर्स्ट पॅचवरती पोहोचलेले आहेत आम्ही. मित्रांनो गडावरती एक चांगली गोष्ट पाहायला मिळते आहे की इथल्या रहिवाशांनी एक कचरा जे गडावरती ट्रॅकिंगसाठी येतात त्यांच्यासाठी कचरा कुंडी इथे ठेवलेली आहे. तर मित्रांनो मी एवढंच सांगेल की जेव्हा तुम्ही गडावरती याल, जो कचरा तुम्ही कराल तो कचरा कुंडीमध्ये टाका मित्रांनो, तर गडावरती कुठे फेकू नका. तर अतिशय सुंदर असं गावकऱ्यांनी गडावरती कचरा टाकण्यासाठी कचरा कुंडी केलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही गडावरती दोन तोफा आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि तोफ बघाल तर तुम्ही एकदम एवढ्या उन्हात सुद्धा थंड आहे. दोन तोफा आपल्याला बघायला भेटतात, एक ती तोफ आणि ही तोफ गाडावरती ठेवलेली आहे. हा गाडा जेणेकरून आताच बनवला असावा, नाहीतर तोफा शिवकालीन आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही थोड्या सुलक्याच्या वरती आला, तटबंदीच्या वरती आल्यावर तुम्हाला इथं आपला भगवा ध्वज बघायला मिळतो आहे आणि इथं सुद्धा तुम्हाला बघायला मिळतं आहे एक अशी खोली ज्याला बोलू शकतो आपण, आरामासाठी केली असावा.
पाण्याचा टाका.
तर बघू शकता मित्रांनो, दगडात कोरलेली आहे एकदम. मित्रांनो, एकदम असं चिनी हातोड्यात कोरलेली आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, एक गणपतीची मूर्ती आहे. तिथल्याच तुम्हाला डाव्या साईडला मित्रांनो एक पाण्याची टाकी बघायला मिळते मित्रांनो. चांगलं पाणी, पिण्याचं पाणी आहे, बघू शकता तुम्ही. उतरायचं खाली, एकदम असं सुंदर पाणी मित्रांनो, बघू शकता. एकदम असं पिण्याचं पाणी मित्रांनो, तर तुम्ही हा पाणी पिऊ पण शकता. तर तसंच तुम्ही इथून थोड्या वर गेलं तर मित्रांनो पाण्याच्या टाकीच्या अजून डाव्या साईडला आलं तर तुम्हाला मित्रांनो इथं एक भैरवनाथाचं मंदिरसुद्धा पाहायला मिळतं आहे. आणि तसंच आतमध्ये गेलं तर तुम्हाला लेणीसुद्धा पाहायला मिळतं आहे, बघू शकता. असं बोललं जातं की पाच पांडवांनी लेणी बनवलं आहे, बघू शकता. अतिशय सुंदर लेणी आहे. असं तुटलेल्या अवस्थेत आहे आणि दगड खचलेला आहे, बघू शकता तुम्ही. अजूनही कंडिशनमध्ये असलेली लेणी. आणि मित्रांनो इथं एक रूम आहे, असं दोन रूम आहेत आतमध्ये, बघू शकता. याच्या आतमध्ये सुद्धा एक रूम आहे मित्रांनो. पूर्णपणे मित्रांनो कालोख आहे, काही दिसत नाही. बघू शकता मित्रांनो लेणी एकदम कोरीव काम. असं बोललं जातं की पाच पांडवांनी लेणी बांधल्यात, इथले रहिवासी सांगत होता. आणि एक तुम्हाला मंदिर सुद्धा बघायला मिळतं, एक मूर्ती. आता मूर्ती कशाची आहे एवढं आम्हाला माहिती नाही. पण एक मूर्ती.
मित्रांनो, तुम्हाला किल्ल्याच्या डाव्या साईडला सुद्धा पाण्याचे दोन टाक्या बघायला मिळतात. हा एक टाका आणि एक पुढे एक टाका आहे पाण्याचा. हा एक टाका बघू शकता मित्रांनो. हा एक पिण्याचा टाका. पाणी तुम्ही पिऊ पण शकता, सुंदर पाणी आहे पिण्याचं पाणी. तसंच तुम्ही वर बघितलं तर अशी एक छोटीशी गुहा आहे, तुम्हाला मित्रांनो दाखवतो. गुहा म्हणजे मित्रांनो पाण्याची ही तिसरी टाकी. याच्यावर थोडी शैवाल आली आहे, घाण पाणी ज्याला बोलू शकता आपण. हा एक पाण्याची टाकी, तिसरी टाकी. तर इथूनच अजून तुम्ही पुढे गेलं तर अजून तुम्हाला अवशेष बघायला मिळतील. मित्रांनो, डाव्या साईडला चार पाण्याच्या टाक्या आपल्याला बघायला मिळाले. आणि तसं डाव्या साईडनं अजून पुढे गेलं तर तुम्हाला किल्ल्याची तटबंदी बघायला मिळते. बघू शकता तुम्ही किल्ल्याची तटबंदी तुटक्या अवस्थेत आहे. आणि मित्रांनो, अजून एक तुम्हाला पाण्याची टाकी बघायला भेटते, बघू शकता अजून एक पाण्याची टाकी. तर मित्रांनो, तुम्हाला किल्ल्याच्या पूर्ण गोल राऊंड तुम्हाला मारता येईल अशी जागा आहे किल्ल्यावरती. तर तुम्ही अजून एक अवशेष आहे वरती. इथं आरामाची व्यवस्था केली असावं, म्हणजे जी विश्रांतीसाठी किल्ल्यावरती लक्ष ठेवण्यासाठी जी माणसं बसायची त्याच्यासाठी केलं असतं. बघू शकता मित्रांनो रस्ता, एक चुकीचं पाऊल थेट स्वर्गाकडे रस्ता दाखवू शकतो. एकदम असा डीप आहे, एकदम पाय घसरला की गेला. एक पायाचा अंतरच आहे मित्रांनो. ते तुम्ही किल्ल्याच्या मागच्या साईडला बघू शकता, तुम्हाला पवनचक्क्या सुद्धा पाहायला मिळतात. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही किल्ल्याच्या उजव्या साईडला एक असं दोन रूम बनवलेले आहेत, मधील पिलर आहे, दोन रूम असावेत.
तर मित्रांनो, अजून एक पाण्याची टाकी तुम्हाला बघायला भेटते, बघू शकता ही एक पाण्याची टाकी. अशा मित्रांनो गडावरती खूप अशा पाण्याच्या टाक्या आहेत, तर कमसे कम 10-12 पाण्याच्या टाक्या तुम्हाला गडावरती बघायला भेटतात मित्रांनो. आणि ही एक पाण्याची टाकी मित्रांनो, माझ्या मते 10-12 पाण्याच्या टाक्याच आहेत गडावरती. तर पाण्याची कमी नाही गडावरती मित्रांनो. तर मित्रांनो फायनली आपण गडाचा गोल भोवशी फेरी मारून आलो आहे. डाव्या साईडने गेलो आहे, राईट साईडने आलो आहे. तर आपल्याला इथून जायचं आहे आता थेट वरती, तर चला तर जाऊया. तर मित्रांनो आपल्याला गडावरती जाण्याचा रस्ता हा बघू शकता तुम्ही, एकदम असा दगडामध्ये कोरलेला रस्ता आहे. आपल्याला इथून वरती जायचं आहे. बघू शकता तुम्ही एकदम असा दगड कोरून काम केलेलं आहे, पायऱ्या वगैरे कोरून केलेले आहेत. तर इथून आपल्याला वर जायचं आहे मित्रांनो, तर चला जाऊया. आपल्याला इथं सुद्धा एक असं वाटतं की मंदिर असावं, बांधकाम करून असं वाटतंय की मंदिरच असावं. आता सध्या तरी काहीच नाही तिथं. बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथून तुम्हाला वरती आल्यावरती तुम्हाला मित्रांनो इथून सीड्यांचा रस्ता आहे, तर तुम्हाला इथून अजून वर जायचं आहे. असं दगडामध्ये कोरलेलाच रस्ता भेटेल तुम्हाला पूर्ण. तर चला मित्रांनो जाऊया, कंटिन्यू. तर मित्रांनो एक सीडी चढलेली आहे, तर पुढे येऊन अजून एक सीडी लागलेली आहे. तर आपण वरती जाऊन बघूया वरती काय आहे. तर चला.
मित्रांनो, इथून वर येऊन सुद्धा वरचा पॅच एकदम डिफिकल्ट वाटतोय वरती जाण्यासाठी. तर बघू शकता, तर पायऱ्या पण नाही आहेत, फक्त दगडी रस्ता आहे. तर चला पुढे बघूया काय आहे. हा डिफिकल्ट पॅच आपण पार केलेला आहे आणि अजून एक सीडी लागली आहे, ती दगडामध्ये कोरलेली आहे. तर मित्रांनो, इथून गेल्यावरती आपल्याला एक किल्ल्याचा मेन दरवाजा तो बघायला भेटेल. तर चला जाऊया वरती. तर मित्रांनो, फायनली आम्ही जो किल्ल्याचा मेन दरवाजा आहे त्या दरवाजापाशी पोहोचलेले आहे आणि आमचे हार्दिक पाटील हे भेटलेलेच आपल्याला. तर मित्रा, काय सांगशील ट्रॅकबद्दल, किल्ल्याबद्दल?
किल्ल्याचा लास्ट पॉइंट आहे हा. हा खूप म्हणजे कठीण आहे. इथल्या पायऱ्या बघाल तुम्ही, एक एक फुटावर एक पायरी आहे आणि जेव्हा आपण पाय टाकतो ना, आपला पाय पोचत नाही, पाय आपल्याला बलात पोचवायला लागतो.
तर मित्रा, येणाऱ्या ट्रॅकर्सला तू काय सांगू शकशील ट्रॅकबद्दल? जे येणारे असतील त्यांना काय माहिती देऊ शकशील?
येणार ट्रेक हा ते म्हणजे समजूनच येतील. म्हणजे आपण येताना आपली सेफ्टी आणि सुरक्षा नक्की पाला, कारण इथे वलन खूप एकदम कठीण आहे. थोडीशी जागा आहे, थोडासा पाऊल चुकला डायरेक्ट आपण दरीत जाऊ शकतो.
तर गुड लक मित्रांनो, याल तेव्हाच पूर्ण सेफ्टीने या, कारण की किल्ला बघाल तेवढा सोपं नाही चढण्यासाठी, पूर्ण दगडामध्ये कोरलेला आहे. तर येताना सेफ्टी नाही मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची.
तर मित्रांनो, गड एक्सप्लोअर करून झालाय मित्रांनो. तर आता मी चाललोय परतीच्या वाटेला. तर गडावरून आता आम्ही खाली उतरतोय. तर चला मित्रांनो, उतरून थोडं काहीतरी पोटा पाण्याचं जाऊन बघू, कारण की सकाळपासून काही खाल्लेलं नाही.
उतरून जेवू.
तर आधी जेवू, मग आपल्या परतीच्या वाटेला घरी निघू. चला तर मित्रांनो, मग निघूया. मित्रांनो, गड फिरून झालंय आणि जरा पोटा पाण्याची सोय पण केली आहे. तर या मित्रांनो जेवायला.
घरी गेल.
काय काय आणले मित्रांनो? अर्धे काय आणलं तुम्ही?
दाल, दाल.
मिनी कांद्या चटणी, भाकर आणि पाणी.
चण्याची डाल, डाल आहे, डाल.
पाणी पाणी पण आणले. तर चला मित्रांनो, जेवून घेतो, जरा भूक पण लागली आहे ना. जेवून सरळ आता घरी निघतो आम्ही परतीच्या वाटेला.
तेल पण आणले, तेल तेल तेल, चटणी तेल आहे ना.
कळले कसली तेल तेल पण आणले त्यांनी. बर, नो, फायनली आम्ही गड एक्सप्लोर करून झालाय मित्रांनो. तर आम्ही निघालोय परतीच्या वाटेला. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला गड एक्सप्लोर करण्यासाठी? काय काय होतं वरती?
एक्सप्लोर करा का भरपूर आहे. पुरातन काळातील आपल्याला प्राचीन कोरलेल्या पायऱ्या आणि बहुत चित्रकला आणि शिल्पकला ही पण आढळून येते.
लेणी. मी गडावरून खाली उतरलोय. तर आमचा गड एक्सप्लोर करून झालाय मित्रांनो. तर आम्ही परतीच्या वाटेला निघालेलो आहे. तर मित्रांनो, गडावरती नक्की भेट द्या तुम्ही कोथळी गडाला. तर बघण्यासाठी खूप काय आहेत, 12-13 टाके आहेत, परत लेणी आहेत, कोरीव काम आहे, दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत मित्रांनो. तर नक्की भेट द्या. आणि मित्रांनो, येता वेळी पूर्ण सेफ्टीने आहे मित्रांनो. तर चला भेटूया एक नवीन जागी, नवीन ट्रॅकवरती, नवीन ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत मित्रांनो, टाटा बाय बाय. चला भेटू लवकरच.